सातवीं सातवीं के बाद नौकरी लगी.
हाँ.
होय. सत्तेचालीस में मतलब देश स्वतंत्र होया तभी तुमना नौकरी लगी, तो वो टाइम का वातावरण कैसा था भला देश में आपले?
आग, अगस्त में स्वातंत्र्य मिले.
अगस्त में?
अगस्त में.
हाँ, पंद्रह अगस्त. हाँ.
और हाँ, पंद्रह अगस्त में.
हाँ.
और सत्तेचाळीस पूरा होने के पहले माझी नौकरी हुई.
हाँ, होय. कुछ देश आजाद होया इधर तुमना लगेच नौकरी लगी तभी.
उन्नीस सौ सत्तेचाळीस. हम्म तेवीस बारा सत्तेचाळीस.
हाँ. होय. रिटायर्ड कभी हुए?
रिटायर चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी में.
हम्म
हम्म हम्म, हम्म.
सर्विस किती साल करी पण
सर्विस किती साल करे तुम्ही?
सदतीस साल.
सदतीस साल.
हाँ,
पेन्शन देते उसको.
होय. आणि पेन्शन किती साल होईल ते?
और अभी पेंशन पेंशन लेते अभी बेचालीस साल चालू है.
सर्विस सदतीस साल और पेन्शन चालू है बेचालीस साल हुए.
हम्म
<laughs> और ब्रिटिश इंग्रज लोग देखे क्या तुम्हें कैसे अपने देश में आते सो?
ब्रिटिश का कारभार थोड़ा देखा रहा.
थोड़ा देखे क्या? तभी भी.
हम्म कैसे है, पंचेचालीस को सातवीं पास हुआ, छेचालीस को मेरी शादी हुई और सत्तेचालीस को नौकरी को लगे.
हाँ. हम्म हम्म होय.
वो तीन साल अपना फार पाहिजे.
हां हां हां.
नोकरी का का करे?
नोकरी का का करे?
नोकरी.
नोकरी कुठे कुठे केली?
अं, नोकरी निरगुड, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा.
हा. होय.
त्याच्यानंतर भुजबळ वस्ती, शेळगाव, इंदापूर तालुका.
हां. तुमचे विद्यार्थी तुम्हाला भेटत असतील की?
मेले विद्यार्थी
हा, भेटत असतील की तुम्हाला?
काय आहेत नाही तर बरेच विद्यार्थी मेले. म्हणजे माझ्याबरोबर नोकरी लागलेले, माझ्या हाताकडे शिकलेले, पेन्शनला गेले ना वारले.
अरे. हां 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 हां. अं, ब्रिटिशांना तुम्ही आपल्या देशात वावरताना बघितलं का?
पाहिले की.
जवळून?
हो.
होय. कशी होती ती लोक?
गोरी होती, गोरी.
<laughs> खूप अत्याचार करायची ना भारतीयांवर?
हा, आज अत्याचार खूप, म्हणजे सगळं सोनं लुटून नेलं,
होय.
बेकारी करून ठेवलं भारत.
हां हां हां. म्हणजे तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरू यांचा काळ बघितला, इंदिरा गांधी बघितले, राजीव गांधींचा काळ बघितला.
त्याला पाहिलं बारामतीला आलते. हा.
हा, म्हणजे आपले सगळे पंतप्रधान तुम्ही बघितलेले आहेत.
हो, पंतप्रधान सगळे पंडितपासून, पंडित जवाहरलाल नेहरूपासून ते आत्तापर्यंत.
सगळे पंतप्रधान तुम्ही बघितले, त्यांचा कार्यकाळ अनुभवला.
हा.
आज आज तुमचा शंभरावा वाढदिवस आहे.
हां,
तुमच्या मुलांनी तुमचा खूप मोठ्या पद्धतीने सेलिब्रेट केलाय. कसं वाटतंय तुम्हाला?
नाही बरं वाटतं की म्हणजे आपल्या कार्याचा उद्धार झाला. म्हणजे मुलं आपली व्यवस्थित असल्यामुळं मुलांनी केले, हे मुलांनी केले, मी काय केले,
हं. हां. होय. हां.
माझं कर्तव्य मी करत राहिलो, पण त्याचं फळ शेवटी मुलांच्या पदरात.
हो. हं. मुलं किती आहेत तुम्हाला?
चार मुलं आहेत, चार मुलं आहेत.
हं, हं. नात नातवंड?
नातवंड परतावंड नातवंड परतावंड लग्न झाले लग्न झाले खापारतोंड सगळं दोनशे माणसाच्या पुढं कुटुंबात झाले.
हं. दोनशे माणसं.
एकटे दोनशे माणसाच्या पुढे
होय.
एकटेच कुटुंब.
होय. बर. तुमचे भाऊ, चुलत भाऊ आहेत का हयात?
तर ते वेगळे भाऊ, चुलत भाऊ, सख्या भाऊ, मावस भाऊ, त्याचे भाऊ वेगळे.
ती वेगळं. हा.
पण माझं वैयक्तिक
हा हा. त्यावेळेस
अच्छा
शाळेत शिकवताना तुम्ही त्यावेळेस ते आता जे गणित शिकवलं जातं, गणित जे शिकवलं जातं ते त्यावेळेस त्या पद्धतीने शिकवलं जात नव्हतं
हा हा आताची पद्धत आज
स्वातंत्र्याच्या वेळेस. हा, आत्ताचं गणित व जुनी लोक म्हणतात वेगळ्या पद्धतीने शिकवलं जातं, ते पहिलं गणित वेगळ्या पद्धतीने शिकवलं जात होतं.
हो हो आताची पद्धत वेगळी, आताची पद्धत वेगळी आणि पूर्वीची पद्धत वेगळी.
हा.
आता जर मूल शाळेत घेतलं तर ते तीन वर्षाचे पोर असते, ते पोटे वजं.
हम्म. हम्म.
आणि आमच्या वेळेला मुलाचं नाव दाखल केलं तर फक्त पाटी, एक पाटीचा तुकडा नाही, आणखी पाटी अशी ठीक नाही तर पाटीचा तुकडा.
हम्म. हम्म.
आणि ते शाळेत आलं तर आम्ही त्या मुलाचा उजवा हात धरून दोन तीन वेळा गळगळीचा गिरवायचा त्याच्या हात धरून, आणि मग त्याला सांगायचं असं तू गिरव एकटाचा.
हम्म. हम्म. पाटी पण फुटलेली असायची मुलांची.
पाटी पण फुटलेली पेन्शन,
पुस्तक दप्तर तर काय आत्तासारखे वॉटर बॉटल नाही, टिफिन बॅग नसल.
दप्तर काय नाही, पाटी पेन्शन. दुस दुसरीपासून बोरू पुस्ती काढायची म्हणून अक्षर वळण जर यावं याच्यासाठी पुस्ती काढायची.
हा.
प्रार्थना झाली की प्रत्येकाच्या मनाच्या हातात दौत आणि बरोबर राहायचं, मग दौत आणि बरोबर.
दौत मध्ये बुडवून लिहायचं, पेन नव्हते त्यावेळेस.
पेन आता आले का ठिकाणी पेपर पूर्वी पेन्शन आणि शाहीचे दौत दौत करायचे.
होय. दौत. हम्म हम्म. इंग्लिश विषय होता का त्यावेळेस? शिकवत होता का इंग्रजी विषय शिकवत होता का तुम्ही?
हा, इंग्रजी नव्हते, मुली
हा.
मुली मुली हा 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 मुली सातच
मोडी मोडी लिपी शिकवली तुम्ही विद्यार्थ्यांना. आता पण येते का तुम्हाला? वाचता येत असेल
काय आता म्हणजे फार विसरलं आता कधी.
मोडी?
म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांना मोडी लिपी शिकवत होता?
मोडून शिकवली.
होय.
पण स्वातंत्र्यानंतर ते मोडी बंद झालं आणि ही इंग्रजी निघालं पुन्हा.
हा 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 हा. मग तुम्हाला इंग्रजी त्यावेळेस होतं का शिक्षण मुलांना?
इंग्रजी आम्हाला अजिबात येत नाही. आमच्या सह्या सगळे मोडीमध्ये.
मोडीमध्ये. होय होय. हम्म, हम्म, हम्म. गणित पण वेगळं होतं म्हणतात त्या काळी, पावकी दीडकी असं काही.
हो हो.
हम्म.
कामकाळ वेळ एकमान पद्धत, गुणाकार भागाकार,
हा हा.
पावकी नेमकी.
पावकी निमकी तसं काय?
पावती नेमकी.
भाई तुम्ही पावकी नेमकी बाबत बोल किती कावजी.
हा.
आता म्हटलं तर म्हणून दाखवून मी
म्हणा कसं म्हणजे आम्हाला ऐकायला मिळत मग म्हणतात असं की पावकी निमकी या पद्धतीने शिकवलं जात होतं, पण आम्ही ऐकलंच नाही कुणी कुणाकडून असं.
असं होय. एक पाव पाव दोन पाव अर्धा, तीन पाव पाऊन, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन, दहा पाव अडीच.
बस बस.
होय. म्हणजे हा पाडा झाला का आताच?
हा हा.
ते बे एक बे बे दोन्ही चार तसं म्हणतात.
पाडा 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 झाला. बेचा पा पाव
हा आत
एकोण एकोणतीस
पावकीचा एक पाडा झाला.
हा
उनको बोलना एकोणतीस सत्तर किती?
एकोणतीस सत्य किती सांगा बरं पाडा.
एकोणतीस सतरा एकोणतीस तीस चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस
नाही नाही, एकोणतीस सत्तर, एकोणतीस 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 गुणे अठ्ठावन्न.
सत्य
हा, मला बरोबर सात पर्यंत मला
एकोणतीस पंचावन्न.
तुम्हाला पाडे कितीपर्यंत येत होते?
हा हम्म.
पाडे पाडे येतात का कितीपर्यंत?
आवटकीपर्यंत बेपासून बेचे पाडे, अकराचे पाडे, एकवीसचे पाडे, पावकी, निमकी, दिडकी, अडीचकी, उजळणी.
हा हा.
आम्ही पाच वाजता शाळा बाहेर खेळायला सोडलं म्हणजे मग ते ओळ धरूशी उजळणी पाठ करायला म्हणजे एक मनाने पुढं म्हणायची, दुसऱ्याने बाकीच्या सगळ्यांनी म्हणायची.
हम्म
असं पर्वत म्हणत होते त्यावेळेला त्याला.
त्या त्या काळी मुली होत्या का शाळेत का मुलंच असायची?
मुली होत्या, मुली आणि मुलगा, पण मुली थोड्या होत्या.
थोड्याच. आतासारखं प्रमाण नव्हतं.
आत्ताच इतकं प्रमाण नाही, मुली थोडं.
होय.
म्हणजे त्यावेळेला माझं शिक्षण नव्हतंच म्हटलं ना.
ह, शिक्षणाला महत्व नव्हतं जास्त देत लोक.
मुलींना अस्पृश्यतेचा काळ होतो पुन्हा अस्पृश्य.
अस्पृश्यता. हा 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 हा
हा. आणि शाळेला जागा कुठल्या रे, देवळं हिची चावड्या अशा ठिकाणी शाळा होत्या.
हा हा हा. म्हणजे अशी बिल्डिंग नव्हती, बांधकाम नव्हतं, असं झाडाच्या कुठेतरी खाली.
बिल्डिंग नव्हती. लोक सत्तेचाळीस सालमध्ये नुकतं स्वातंत्र्य मिळाल्याचा काळ, बेकारी करून ठेवलेला इंग्रजांनी.
हो हो हो
माझा कसं होणार या
हो.
कुठेतरी झाडाखाली शाळा भरत होती.
चार पाच पंचवार्षिक योजना जेव्हा त्या नेहरूंनी हे केल्या, तिथून पुढं मग ते सुधार सुधार सुधारलं.
हं, हं.
पहिला पगार किती?
पगार किती मिळाला तुम्हाला पहिला?
पहिला पगार सत्तर सत्तर रुपये महिना महिन्याचा.
सत्तर रुपये महिन्याचा.
रिटायर होताना
त्या त्यावेळी सोनं किती रुपये तोळा होतं?
आणि हा
सत्तर रुपये महिन्याला पगार, मग सोनं किती रुपये तोळा होतं त्यावेळी?
वीस पंचवीस.
पंचवीस रुपये तोळा.
हा
रिटायर होताना पगार
आणि रिटायर होताना किती पगार होता तुम्हाला?
रिटायर होताना चौदाशे चाळीस पावणे.
चौदाशे चाळीस.
हा आणि त्या चौदाशे चाळीसची पेन्शन मिळाली पावणे तीनशे.
एकोणीस एकोणतीस
आणि आता पेन्शन किती मिळते?
आज पेन्शन मिळते चोवीस हजार.
चोवीस हजार.
हम्म.
कामाला लागलं पगार
म्हणजे काय स्वस्ताचा होता तो आणि चांगला होता, प्रामाणिक.
हा, होय. आताचा काळ कसा वाटतो?
आताचा काय विचित्र आहे.
हो का असं वाटतं तुम्हाला?
हम्म.
पहिला काळ चांगला वाटतो?
असं का वाटतं तर पहिलं प्रेम माया होती एकमेकाबद्दलची, आज प्रेम राहिले नाही.
हा.
बाप लेकाचं प्रेम राहिले, माय लेकराचं प्रेम राहिले
आता हे तुमच्या म, लेकांचंच प्रेम आहे की तुमच्याविषयी.
नाही. लेकाचं प्रेम पण हे आईचं कमाल आहे.
<laughs>
आई
तो कष्टाच नाही.
मला म्हणजे राहायला घर नव्हतं आणि रानात शेत तर नव्हतंच.
हा. हम्म.
आणि कुटुंब म्हटलं तर चार मुलं, चार मुली, आठ आईबाप सोळा वर्ष माझ्याकडे होते.
हम्म.
सहा वर्ष रिटायर झालो आईबाप वारल्यानंतर मी तोपर्यंत आईबाप माझे होते. आईबापांचा आशीर्वाद आणि परमेश्वराची कृपा ह्याच्यावर हे सगळं झाले.
हम्म. हम्म.
मी काय केले
अं, त्या काळी लोकांमध्ये प्रामाणिकपणा जास्त होता असं तुम्हाला म्हणायचंय का?
नाही नाही प्रेम लोकच प्रेमळ होते.
हा. आताचे नाहीत प्रेमळ,
आज आज परिस्थिती काय आहे की सख्खी आई जरी मेली तरी साधारण निदान चहा करून पिते आणि मग माथेरा जाते.
कमी प्रमाण आहे. हा.
पूर्वीचा काळ नव्हता, शेजारी म्हणजे गाव बंद राहायचं.
हम्म. बरोबर आहे.
ते प्रेम नाही.
हा.
त्याच्यात फरक आपण प्रेम गोडी हा
ती आपुलकी हम्म कमी वाटते. लोकसंख्या वाढली.
गो गोर
आ- आधी गाव म्हणजे काय आठ दहा घरं. हा.
गावं छोटी छोटी होती.
हा, आता कशी झालेत गावं?
आता काय काय आता गावात दोन दुप्पट तिप्पट चौपट वर्ष झाली.
हा. आणि प्रगती पण जास्त झाली, माणसाचं चालणं कमी झालं.
हा नाही प्रगती झाली.
तुम्ही त्या काळी चालत जात होता का शाळेत?
चालत आम्ही चालतच जातो, आम्हाला सायकलवर बसायला येत नव्हतं.
हो, सायकल होती का त्यावेळी?
सायकल नुकतीच निघाली, आम्ही बघायला पळायचो सायकल
हो. सायकल बघण्यासाठी जायचं तुम्ही?
बघायला बसायला येत नव्हतं.
हम्म. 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 हा.
नंतर शिकलो पण बसायला.
हा. आता आहे का काय सायकलला महत्व?
स्पीकर लावला असतं तर सगळ्यांना ऐकायला मिळालं असतं.
हां हां.
मग माईक दे असते तर सबको
हा
हां हां.
सुनने का असतं.
तुमच्याकडून आम्हाला खूप अ, चांगली अ, माहिती मिळेल. तो काय आम्ही अनुभवला तुमचा.
हा
आम्ही ही आत्ताची पिढी आणि तुम्हाला भेटून आम्ही तो स्वातंत्र्यपूर्व काळ अनुभवला.
हा
देश स्वतंत्र झाला, फाळणी झाली, त्यावेळेस अ, कसं होतं वातावरण गाव खेड्यातून?
खेड्याचं गोडी गोडी गुलाबीचे वातावरण होतं, प्रेम होतं, एकजुटीने राहत होते.
हां.
आज भाऊ एकत्र राहत नाहीत.
हां. अ, सत्तेचाळीसला तुमचं वय काय होतं?
सत्तेचाळीस माझं अठरा, कारण कसं वयाला फक्त ते तेवीस दिवस कमी होते, म्हणजे अठरा वर्ष पूर्ण, अठरा वर्ष पूर्ण व्हायला.
वीस वर्षाला? अठराला. हम्म. हो हो. म्हणजे देश स्वतंत्र झाला त्यावेळेस तुम्ही एकदम तरुण होता.
देश
तुम्हाला अ, त्या म्हणजे फाळणीच्या काळ अनुभवला तुम्ही, फाळणीच्या अगोदरचा अ, देश बघ बघितला.
अगोदर म्हणजे सातवी पाच पंचेचाळीसला, म्हणजे पुन्हा पंचेचाळीसला फायनल झालं, म्हणजे सातवी पास झालं.
हा हा.
शेहेचाळीसला माझं लग्न झालं आणि सत्तेचाळीसला मी नोकरीला लागलो.
हा.
पण सत्तेचाळीस डिसेंबरला तेवीस हे नऊ बारा सत्तेचाळीस, नऊ बारा सत्तेचाळीस म्हणजे डिसेंबर महिन्यातले तेवीस दिवस फक्त नोकरी केली.
हम्म. हम्म.
अठ्ठेचाळीसपासून पूर्ण वर्ष म्हणून स सदतीस वर्ष मी धरतो नोकरी.
तुमच्या वयाचं कोणी तुमचे मित्र, नातेवाईक कुणी आहेत का?
आता आता नाही, बरोबरीचं कोणी नाही, कोणी नाही.
हा, बरोबरीच.
त्यांच्या पाठीमागचं एक माणूस आहे विष्णू म्हणायचं, त्यांना आज आणायचं
हा.
पाठीमागचा काळ माझा मी वेगळा होता.
होतं गाडीत जाऊन, पण मला एक पोर.